आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
कडेगाव शहरात झपाट्याने वाढणारी लोकसंख्या, शहरात अपुरी पडणारी बाजारपेठ हा ज्वलनशील प्रश्न कायमचा संपुष्टात आणण्यासाठी दूरदृष्टी ठेवून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या संकल्पनेतून व SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या सहकार्याने नगरपंचायत हद्दीतून जाणाऱ्या कॅनॉल बंदिस्त करून रस्ता करण्याच्या कामासाठी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलं असून अपुऱ्या बाजारपेठेला एक नवसंजीवनी प्राप्त होणार असून शहराचा आता चौफेर विकास होणार असल्याचे प्रतिपादन कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले. ते त्यांच्या जन्मदिवसानिमित्त कडेगाव शहरातील नगरपंचायत हद्दीतून जाणाऱ्या कॅनोल अंडरग्राऊंड करून रस्ता करणे या दोन कोटीच्या विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, सभापती विजय गायकवाड, निलेश लंगडे, चंद्रसेन देशमुख, सुनील गाडवे, संतोष डांगे प्रमुख उपस्थित होते. कडेगाव नगरपंचायत हद्दीतील कॅनोल अंडरग्राऊंड करून रस्ता करण्याच्या विकास कामांचे भूमिपूजन कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक व ग्रामस्थांच्या हस्ते संपन्न झाले. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, शहरात सध्या बारा कोटींची विविध विकास कामे सुरू असून अन्य विकास कामांसाठी पाच कोटींच्या निधींसह शहरासाठी चोवीस तास पेयजल योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दाखवला असून शहरातील एकही विकास काम प्रलंबित ठेवणार नसल्याचे देशमुख यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपाचे कडेगाव शहराध्यक्ष संदीप गायकवाड, उपाध्यक्ष राहुल जाधव, नगरसेवक हनुमंत शिंदे, माजी नगरसेवक उदयकुमार देशमुख, हाजी मुख्तार पटेल, अशरफ तांबोळी, रविराज घाडगे, शिवाजीराव देशमुख, प्रकाश गायकवाड, प्रकाश शिंदे, श्रीजय देशमुख, बबन रासकर, सदाशिव माळी, मारुती माळी, जगदीश लोखंडे, सुभाष रासकर, शुभम राजपूत, प्रवीण नायकवडी, प्रकाश जाधव, हेमंत व्यास, तानाजी रासकर, सुनील भस्मे, सुरेश नकाते, बंडा तडसरे, समीर मुल्ला, गणेश भोसले, प्रकाश निरंजन, वसंत माळी, सूरज कडेगावकर, प्रकाश गायकवाड, दादा रासकर, तानाजी रासकर, अभिजित पाटील, दिग्विजय देशमुख, इंद्रजित पवार, कॉन्ट्रॅक्टर जयदीप देशमुख, नंदकुमार राजपूत, रियाज इनामदार, महेश भोसले, महेश जावीर, योगेश डांगे, सद्दाम शेख, तोसिफ इनामदार, जितेंद्र देशमुख यांच्यासह भाजपाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, सभापती यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.